नमस्कार, बीड प्रहार लाईव्हमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बीड तालुक्यातील घाटसावळी या ठिकाणी आपण आहोत आणि या ठिकाणी जे अ, श्री मोहटादेवीचं या ठिकाणी जे मंदिर आहे त्या ठिकाणी उद्यापासून मोठ्या प्रमाणात नऊ दिवस ही यात्रा भरवली जाणार आहे आणि अ, नऊ रात्रामध्ये मो अ, विविध प्रकारचे कार्यक्रम देखील या ठिकाणी घेण्यात आल्या घेण्यात येणार आहेत आणि त्या अनुषंगाने हे जे आहे ते म मोहटादेवीचं मंदिर आहे ते कशा पद्धतीने या मंदिराची रोषणाई उद्या घटस्थापना होते, उद्या पहिली माळ आहे, त्या अनुषंगाने कशा पद्धतीने मंदिराची सजावट केलेली आहे ते आपण अ, पाहणार आहोत. चला या. या वर्षी जी आहे ती या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नऊ दिवस जत्रा भरणार आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी जी आहे त्या मंदिराची अ, चांगल्या प्रकारे विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. या- या ठिकाणी काही भाविक जमलेले आहेत, त्यांच्या देखील आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. तेच आता मोहटादेवीची जी यात्रा आहे ती नऊ दिवस यात्रा भरते, काय सांगाल की या यात्रेचं कशा पद्धतीने अ, लोकांमध्ये अ, वातावरण आहे, ही यात्रा नऊ दिवस भरते या ठिकाणी?
चांगलं वाटतं आहे. ग्रामीण भागामध्ये आपल्या बीडनंतर घाटसावळीलाच ही जत्रा भरते आणि सलग नऊ दिवस असल्यामुळं चांगली शोभा येऊ शकते इथं. मंदिर बी मोठं आहे, मूर्ती बी छान आहे, परिसर बी बरा वाटतो आहे. हायवेवर गाव आहे, लोकांचा प्रतिसाद शंभर टक्के भेटन. आपल्या पिंपळनेर परिसरातून सुद्धा ह्याला चांगली हे राहील, बीड तालुक्यातूनच चांगलं हे राहील.
हे
वर्षी नवीन यात्रा भरत आहे तरी आम्ही गावकरी मंडळीला मोठा आनंद उत्सव आहे आणि आम्ही गेल्या वर्षीपासून प्रत्येक पौर्णिमेला भाविक भक्तांना हजार ते दोन हजार भाविकांना अन्नदान करतो आणि यात्रा पहिल्याच वर्षी आम्ही मोठ्या उत्साहात करायला लागलेलो आहोत. आणि भोई वगैरे राटपाळण्यावाले आणि आणि आम्ही गावकरी सगळे मिळून यात्रा भरायला लागलेलो आहोत.
हे साधारणतः अ, किती लोक या ठिकाणी जमतील आणि कशा पद्धतीने नियोजन करण्यात आले आहे?
कमीत कमी इथं साधारणतः पाच एक हजार लोक जमण्याची शक्यता आहे, असा अंदाज आहे की एवढे लोक जमतील.
आता अ, पहिल्यांदाच अ, आपल्या बीड तालुक्यामध्ये खंडेश्वरीची यात्रा नऊ दिवस भरते, त्यानंतर पहिल्यांदाच घाटसावळी या ठिकाणी नऊ दिवस यात्रा भरते. नेमकं काय आहे, काय वातावरण आहे नेमकं?
नेमकं कसं असतं, एवढ्या दिवस आम्हाला कुठलंही काही नव्हतं आणि नवीन गावामध्ये देवीची स्थापना झाल्यामुळं भरपूर आनंद उत्सव आहे आणि सगळे लोक उत्साही आहेत आणि सगळे लोक अगदी आनंदाने यात्रेसाठी उत्साह आहेत.
चांगल्या प्रकारचा परिसर राहणार आहे. घाटसावळी सगळे आनंदात आहे. धार्मिक कार्यक्रम पुन्हा अंबाबाईला जी योग्य ती यज्ञाचं काम, मग देवीचे जे असताना प्र वेगवेगळ्या प्रकारचे जे हवन त्यांचा अभिषेक, त्याची जी परंपरा ती असणारी नऊ दिवस सतत चालू चांगले राहणार आहे. पहा,
आता ही यात्रा भरायची म्हणजे लोकांचा प्रतिसाद कसा आहे आता?
चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे सगळ्याचा, कुणाचं काय नाही, सगळ्याचा आनंद आहे याच्यात, कुणाचं काही कसल्या प्रकारचं नाही. कारण नवीन आमच्या गावाला असणारी ही यात्रा हो सुरू होऊ लागली म्हणून सगळ्याला आनंदित आहे. आणि आज पहिल्याच दिवशी पहिल्याच माळीला चांगल्या प्रकारचा असणारा मिरवणूक होणार आहे, अंबाबाईची पालखी निघणार आहे. दुसऱ्या दिवशी असणार अंबाबाईचं पुन्हा अजून धार्मिक कार्यक्रम होणार. असे नऊ दिवस कार्यक्रम धार्मिक आणि नंतर यात्रा नऊ दिवसाची.
ते उद्या जे आहे ते उद्या उद्या नेमकं पालखी सोहळा निघणार आहे, कसं नियोजन आहे त्याचं?
हो, पा पा पालखी सोहळा निघणार आहे. त्याचं नियोजन चांगल्या पद्धतीने आहे सगळं.
आणि प्रथमच ह्या परिसरात मोहटादेवीची यात्रा भरायला लागलेली आहे. तरी सर्व परिसरातील लोक उत्साहित आहेत आणि देवीचा अजून लय महात्म्य वाढणार आहे, पण हे पहिलं वर्ष आहे. आणि हां, तर ह्याच्यानंतर वरचीवर वरचीवर वाढत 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 जाणार आणि एक दिवस महाराष्ट्रात मोहटादेवीचं मंदिर हे घाटसावळीचं गाजणार.
फक्त बाराच महिने वरचीवर वाढतच राहणार. हा.
या ठिकाणी भाविकांच्या प्रतिक्रिया आपण ऐकलेल्या आहेत की गेल्या वर्षी या मंदिराची आहे ती उभारणी झालेली आहे आणि प्रा प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि मोहटादेवी मंदिर हे घाटसावळी आणि पिंपळनेर परिसरात आणि म्हणजे बीड तालुक्यात हे एकमेव मंदिर आहे आणि त्यामुळे या ठिकाणी जे आहे भाविकांची गर्दी ती मोठ्या प्रमाणात जमते आणि विशेष म्हणजे नव नवरात्र उत्सवामध्ये या ठिकाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणात भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत. आणि या वर्षी विशेष करून जे नऊ दिवस यात्रेचं यांनी जे आयोजन केलेलं आहे ग्रामस्थांच्या वतीने ते अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करण्यात आलेले आहे. त्यामुळे या घाटसावळी प परिसरात असणारा जो नागरिकांचा उत्साह आहे तो खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी दिसून येतोय आणि.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्वामी माझे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाच्या वटवाहे सदना संकष्टी पावावे. लावण्य.